डायरेक्ट त्या सिस्टरला सांगितलं मी, म्हणलं सिस्टर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त थोडस लक्ष द्या म्हणलं, खूप तकलीफ होऊ राहिली म्हणलं तिला.
जातीवाचक शिव्या दिल्या?
हो हो मग.
आणि काय सांगितलं? बाहेर बसा.
बाहेर बसा म्हणे, तुम्ही गपचीत बसा म्हणे.
काय काय बोलले ते?
मी डायरेक्ट पाहणार नाही म्हणे आता.
ती मॅडम फोनवर काय बोलली? मी फोन केला ते बी सांगा.
मी डायरेक्ट फोन घेणार नाही म्हणे मी.
तुम्हाला काय?
मी ड्युटीवर आहे म्हणे, कोणी का असे ना मी फोन नाही घेणार म्हणे, मी ड्युटीवर आहे म्हणे.
कुठे आहे ते? तुम्ही तुम्ही इन्चार्ज आहे का आता इथं?
अशी म्हणली. अशी म्हणली.
इन्चार्ज कोण आहे? इन्चार्ज कोण आहे? ते ड्युटीवर आहे.
नाही जी.
एक मिनिट, हा काय म्हणतो?
आम्ही 11 11 वाजता आलतो इकडं.
किती वाजता आले तुम्ही? सकाळी 11 वाजता आले?
हा.
बर, आता किती वाजले?
आता 11 वाजले.
11 वाजले रात्रीचे. अजून तुमच्या पेशंटला घेतलं नाही?
हा हा, ते आम्हाला अजून काय म्हणायला लागले म्हणे, झोपू द्या म्हणे, वेळ आहे म्हणे.
बर.
सकाळी पाहू म्हणे आपण म्हणे, मग रातमधून पेशंटचं काय झालं काय करायचं आम्ही? फिरू द्या म्हणे त्यांना, झोपू द्या म्हणे. मी म्हणायचे म्हणतात तिला कळा येऊ राहिला म्हणतात, ते म्हणा त्या झोपू द्या म्हणे, पाहू म्हणे सकाळीच म्हणे, आमच्यावर खवळ आहे. आणि मग रातमधून काय जर झालं तर काय करायचं आम्ही आदिवासीनं?
केव्हापासून आलेली बिचारी सांगा.
पूर्ण म्हणजे एवढी तकलीफ केली ना, खूप.
ए बाई सर. द्या बाबू स्टेटमेंट.
नाही, ती आता थोडं तिला शांत हो. तिला शांत होती, गाडीतून आली.
बाहेर काय सांगितलं? बाहेर रेफर करायला लावले मध्ये
नेमकं 8ला आलो तोपर्यंत.
विचार डॉक्टर जाय पटकन जाय.
डॉक्टर.
विचार बरं त्यांना. 2च मिनिटात मी सगळं.